लोकसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेतोय आज आपण इंदापूर तालुक्यात लाकडी गावा या गावामध्ये आलेलो आहे आणि या गावातील लोकांचं कल कोणाकडे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न आपण त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत दादा नमस्कार नमस्ते लोकसभेचे इलेक्शन लागले काय वाटतं यंदा काय होईल कोणाची हवं आहे काही वहिणींची वहिणींची का का दादाच काम करण्याची पद्धत चांगली आहे बर दादा सारखा म्हणजे महाराष्ट्रात नेता नाही असा की काम करणार बर त्यामुळे आम्ही वहिनींनाच मतदान करणार का वहिनींचे काय काम आहेत बरं तालुक्यामध्ये वहिनींचं नाही आता वहिनी पहिल्यांदाच उभा राहतात पण दादांनी इतकं मोठं काम केलंय आमच्या परिसरात की सगळ्यात मोठं काम पाण्याचं सगळ्यात मोठं काम आहे दादांचं त्यामुळं दादा लोकांचा कल साहेबांकर दिसतोय शेवटच्या निवडणूक काय भावनिकतेचं वातावरण काय वाटतं टप जायला असं वाटतंय का एकतर्फी निवडणूक नाही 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 कसंही माहित आहे का वयस्कर माणसंच त्यांची प्रतिक्रिया देतात पवार साहेबांनी पवार साहेबांनीच मन मोठं करून कुठेतरी दादांला उलटा सपोर्ट करायला पाहिजे आता दाव साहेबांचं वय झालंय ना त्यामुळं आता घरातल्या कुणाला तरी मोठा अधिकार दिला पाहिजे पण पवार साहेबांनी तसं नाही केलं तरी पण त्यांनी स्वतःच हे करता येत नाही तसं नाही करायला पाहिजे असं वाटतंय आम्हाला निर्णय कुठतरी चुकला मिळते दादांचा दादांना जायला नव्हतं पाहिजे पवार असं माहिती आहे का राजकारणात आणि युद्धात हे सगळं माफ असतं त्याच्यामुळं दादांचा आम्हाला तर वाटतंय निर्णय कारण तुम्ही प्रवाहाच्या पा... विरोध नाही वाहू शकत प्रवाहाच्या बरोबर व्हायला पाहिजे दादा बरोबर प्रवाहाच्या बरोबर वाच आता म्हणजे आमचं तर असं म्हणणं आहे लोकांचं म्हणणं फक्त सिटीमध्ये विकास विकास बाहेर नाही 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 केला सगळीकडे दादांचं लक्ष आहे खेड्यात पण विकास आहे आणि सिटीत पण विकास असं नाही की सिटीतच विकास केलाय खेड्यात पण चांगला विकास केलाय बारामती शहरात फक्त सुधारवली बाहेर लय समस्या आहेत काय तुमच्या गावात काय अडचण आहे नाही आमच्या गावात काय अडचण नाही आमच्याकडे पाण्याचं लाईटचे सगळं प्रश्न दादांनी व्यवस्थित मार्गी लावल्या काय सुद्धा अडचण नाही या ठिकाणी काही तरुण मित्रपणी आपण त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार नमस्कार नमस्कार काय वाटतं लोकसभेचं इलेक्शन लागले आता काय वातावरण आहे यंदा ताई जातील दा, वहिनी दादा दादा आहेत वहिनी म्हणजे दादा आणि पंधरा वर्ष होतेच की ताई एका दादांना देऊन बघू परत पाच वर्ष निवडणूक येणारच आहे ना विकास केला तर मग बघू नवीन कोणतरी येईलच तो पण आता ताई पंधरा वर्ष होत्या बरोबर आहे साहजिक त्यांना पण चान्स दिला आपण पंधरा वर्ष पण त्यांचा विकास असं बरं पण दादा कशी तरुण पिढी तरुण पिढीचा एक आजार आहे आणि कसे म्हणजे काम करण्याची क्षमता आहे ना त्या माणसामध्ये आणि कुठली पण गोष्ट करायची म्हणल्यावरती आणि दादा माणसं म्हणतात की शिटीत विकास केला दादा बारामती तिच्या आमदार झाले विकास तर त्यांच्या पद हीच करणार ना लोकसभा आली सहा तालुक्याची लोकसभा असते पण इंदापूर तालुका बारामती लागून तालुका आहे महामान्य यांनी विकास केला पण एकदा चान्स देऊन बघून आपण लोकसभेला की बाबा विकास होतोय का आणि विकास केला तर पाच वर्षांपर्यंत नवीन विजय बापूने माघार घेतली कुठेतरी त्याच्यामुळे म्हणतात की आता कुठतरी ताईंना फायदा होईल आता नाही ना फायदा काय आता महाव्युती आपण असल्यामुळं महावितीचे उमेदवार आपले सुनीत्रता येत थोडक्यात मग दहा आपले शिवतारे पण ते शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार होते भावे होतील पण आता नंतर काय असेल त्यांचे आता खुट काय असतील ते त्यांचे ठरवतील वयस्कर लोकांचं मन नाही कुठेतरी शेवटची निवडणूक साहेबांची भावनिक फायदा होईल असं नाही कसं आता तरुण पिढी म्हणले की दादा आले आणि वयस्कर म्हणले की पवार साहेब किती काय केलं आपल्या आपल्या वयाच्या नुसार माणसं करतात ना तरुण जास्त तरुण पिढी जास्त आहे ना एकवीस कोटी शहाऐंशी लाख तरुण मत आहेत अठरा ते सव्वीस वयापर्यंत आणि पण तरुण पिढीचा ठरू शकते ना आता वयस्करांचे कसं झालं गेलं तरुण पिढीचा पण हातात थोडा विकास दिला पाहिजे ना काय विकास व्हायला पाहिजे अजून गावात तालुक्यात आता तालुक्यात जसं आहे तसं चाललंय होईल चाल पण दादा करतील विकास काय कोण येईल दादा दादा काय वाटतं यंदा लोकसभेला काय होईल बारामतीमधून काही एकाच घरातली दोन उमेदवार येते आणि त्यामध्ये आम्हीच असं हे झालं की द्यायचो कोणाला तसा विचार केला ना आता यंदापूर आणि बारामती हा भाग दुष्काळ आहे पण त्यामध्ये आमच्या भागामध्ये चांगलं पाणी फिरलंय आणि ते पाणी शरद पवारांमुळे फिरलेले म्हणजे आमच्या आजोबापासून ऐकतोय की शरद पवारांमुळे आमच्या गावांना चांगला विकास झालेला आहे आणि हाच विकास असाच पुढे होत राहावा आणि तसं म्हणायला गेलं तर शरद पवारांची एक शक्यतो नैसर्गिक शेवटची निवडणूक असणार आहे दादा का आणि वीस पंचवीस वर्ष आहेत आपल्याला एवढी एक मतदान आपण आता शरद पवार देऊया आणि पुढचं आहेच दादा मग पुढे तरुण आता एक तरुण म्हणत होता की कुठेतरी हे तरुणांनी निवडणूक हातात घेतली तरुण दादांचा खल कसा आहे की त्यांना मोठे दिसते दादांची मोठे पण दादा हे थोडं हिकुंडिकडे उड्या मारतात ह्याला काय अर्थ नाहीये कारण ना शरद पवार यांनी आतापर्यंत एकदा पक्ष फोडला ते बाहेर निघले त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केल्यापासून गेले वीस वर्ष त्यांचं राजकारण बघायचं त्यांचा कुठलाही डाग नाहीये कोणताही आरोप नाही त्यांच्यावरती की एवढा घोटाळा गेला तेवढा गोठाळा केला दादावरती सत्तर सत्तर कोटीचा सत्तर हजार कोटीचा घोटाळा आहे त्यांच्यावरती आणि ते उड्या मारून त्यांनी त्यांच्या साफ करून तरुणांना पण हा निर्णय पटला दिसत नाही म्हणजे तरुणा पटला नाही फक्त वर्षवर बोलाय गोष्टी द्या कारण दादा कोण सगळ्यांना नोटा वाटल्या जाणार आणि शरद पवार कोण सगळ्यांना आपलं हाकाच मत म्हणून ते शरद पवार जाणार आहे काय वाटतं बारामतीतून यंदा कोण निवडून सुप्रिया सुळे का सुनित्रा पवार सुप्रिया सुळे सुप्रिया सुळे है है? ना ना या ठिकाणी काही ज्येष्ठ मंडळी बसले त्यांचं पण मत जाण काय वाटतं यंदा बारा तुम कोण निवडून येईल सुप्रिया सुळेल का सुनेत्रा पवार आता तसं काय सांगतो लोकमत तुमचं एक एक पण पण मत खूप महत्वाचं आहे तुमचा अंदाज काय वाटतोय काय उदय काय सांगतो सांगतो काय अंदाज आहे तरी पण कोण येऊ शकतं पवारांकड बघून मतदान होईल काय शरद पवारांकड का दादांच्या कामाकडे बघून होईल काय पोरग काय म्हणतो त्याच्या माझ्या पिढी जिकडे सांगाल तिकडे मतदान करणार काय सांगता बारामती मध्ये सुप्रिया का दादाची सुळेल हो, काही म्हणलो आम्ही म्हणलो की सुप्रिया सुळेदा राहायचे माझ्या मागची घरातली माणसं दहा असते मी एक म्हणतात मी साहेबरी म्हणतो ती काय झाल्याकडं जायची का बंद राहणार नाही दादाकडे जाणार ती घरातल्या तरुणांचा कल दादांकडे असा राहणार नाही तरुणाचा कल दादाकडे ना आमच्या कल मात्रावर काय आता तुमचं काय ठरत आहे आमचं माथर शेवटी माथर मी स्वतः माथर मतदान सगळं चालू केल्या सुरुवातीपासून पवारला मतदान केले फवार पडला बी नाही आणि जण माझं वाया गेलो नाही आता पण आणि ही घालवाय आणि माझं जाईल बर म्हणजे तुमच्या मनात ठरलेलं साहेबांना काय सुप्रिया सुळे का दादांच्या पत्नी सुप्रिया सुळे बर का बर सुप्रिया सुळे का माझ्या सोडायचं नाही आता त्याला सोडून द्यायचा आता आता पत्नी आपण मग सोडणार बर तुमचं काय मत आहे आता दादा माथ्यारच्या मागे की बाकी बाकी काय नाही ठरलं म्हणायचं हा नक्की ठरलंय आता जगात काय होईल वेगळं आहे आमचं ठरलंय माथ्यार सोडणार नाही सोडायचं नाही माट्यार नाही सोडणार बर या ठिकाणी अजून काही नागरिक आहेत आपण त्यांच्या पण प्रतिक्रिया दादा नमस्कार नमस्ते लोकसभेचे इलेक्शन सुरू झाले प्रचार सुरू झाले जवळपास काय वाटतं बारामतीचा अंदाज काय आहे काही का अजितदादाचा विकास आहे भरपूर आणि आम्ही वयस्कर लोकांचं ज्येष्ठ नागरिकांचं मत येते कुठेतरी साहेबांचं आता हे शेवटची निवडणूक आहे त्याच्या मुद्द्यावर कुठेतरी साहेबांना सुप्रिया सोळेंना मतदान मिळेल असं वाटतं का पाचशे कोटी रुपये खर्च करून लाकडीचे उपसा सिंचन योजनेचं काम चालू झालंय काम चालू आहे सहा महिन्यात पाणी येईल अशी परिस्थिती विकास फक्त दादांनीच केलाय आम्ही दादाच्या आणि मामाच्याच पाठीमागे बारामती शहरामध्ये बारामती तालुक्यात ता शरद पवारांचं नाव जास्त दिसतंय काय काय सांगत साहेबांनी विकास केला मूळ कोड आहे ते साहेब आहेत कुठतरी असं चर्चा करते शंभर टक्के यायची पण एवढे दिवस साहेबांके बी पन्नास पंचावन्न वर्ष काढली त्या काळात आमचा काय विकास झाला नाही आता दादांच्या काळात आमचा विकास जोरात चालू आहे त्याच्यामुळे आमचा दादा आणि मामा आम्ही त्यांनाच मतदान करू वाढली असं वाटतंय का दादाची दादांची ताकद आहेच किंवा दादांकडे विकास म्हणजे विकास पुरुष म्हणूनच बघितलं जातं ते दादांची ताकद भाजप भाजपसोबत जायला नको होतं दादांनी चुकीचा निर्णय घेतला असं आम्हाला काय वाटत नाही कारण दादा आमचा विकास करणारा माणूस आहे त्याच्यामुळे ते कुठल्या पक्षाबरोबर असलं तरी आमचं काय नाही मत येत निर्णय योग्य वाटतो दादाचं हो योग्य फटका बसणार नाही असं वाटतं का लोकांच्या ह्याच्यात ही आहे की बाबा नाही दादा चुकीचा घेतला जायला नव्हतं साहेबांना सोडायला नव्हतं पाहिजे असं आता त्यांचा घरगुती वैयक्तिक विषय आहे त्यात काय आपण बोलू शकत नाही आपण सगळ्याच पवारांवर प्रेम करतो पण दादांचं कार्य खूप मोठं आहे त्याच्यामुळं दादांवर आपलं काय वाटतं टक्कर होईल का, का एकतर्फे निकाल लागेल दादा शीट चांगल्या मतांनी निवडून येईल अशा प्रतिक्रिया येत आहेत नागरिकांच्या ज्येष्ठ नागरिकांचं मत कुठेतरी भावनिक त्याच्या मुद्द्यावरती शरद पवारांकडे तर तरुणांचा कल कुठेतरी दादांच्या दादां बाजून झुकता दिसतोय अजून काही आपल्याकडे एक तरुण मित्र आहे दादा नमस्कार नमस्कार काय सांगाल बारामतीमध्ये यंदा काय होऊ शकतं ताई का बहिणी ताई भाजपला भाजप सगळे गेल्यात ना ते आपल्याला पटलेलं नाही बरं ते म्हणते दादांचा विकास काम चांगला आहे दादांचा विकास शंभर टक्के चांगला आहे दादा तर आपल्या पश्चिम महाराष्ट्राला किंमत बी आहे पण ते जे भाजप संघ गेले भाजप सरकारच आपल्यामुळे पटत नाही दोघ पण तरुण आहेत तरुणांचं मत खूप महत्वाचं असणार आहे त्यांचं म्हणणं ताई निवडून येतील आणि तुमचं म्हणणं की सुनीत रावणी येतील काय कशामुळे सांगताय सांगा ते आपल्याला पवार म्हणजे बीजेपी सरकार आपल्याला पटत नाही म्हणजे बीजेपी सरकार संघ दादांची युती झाल्यामुळे आपल्याला ते पटत नाही बीजेपी सरकारने शेतकऱ्यावर भरपूर तोटा केला दुधाला पंचवीस रुपये रेट आहे आज काय परवडते लोकांना दोन हजार रुपये देतात दे दे गोलमाल करतात सगळं आपल्याच ने ने गुण तीच पैसे आपल्याला परत भाजप सरकार मुळे दादा नकोय भाजप सरकार मुळे दादा नको ह्याचा कोणत्या फटका बसायला असं वाटतं आपला उमेदवार गड्या चिन्हावर लढतोय भाजपच्या चिन्हावर नाही आणि दादा त्या बाबतीत पण योग्य तो निर्णय घेऊन सगळं हे करतील असं मला म्हणजे आजचं गेल्या वेळेस आलेलं अनुदान सुद्धा दादांमच आलंय आम्ही सगळे इंदापूर तालुक्यातून बरेचसे चेअरमन लोक भेटायला दादांना गेल्यानंतरच तिथून पुढे पाच रुपये अनुदान एक महिना भर आमचा आता कसं करायचं तुमच्या दोघांचं जे हे होते काय सांग दादांचा निर्णयच पटला नाही असं म्हणतात ते काय ते त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं पण माझं वैयक्तिक मत असं आहे की मी म्हणजे विकास करणारा माणूस म्हणून मी दादांच्या आणि मामानच्या दोघांच्या पाठीशी कुठेतरी विकासाच्या मुद्द्यावरती विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही मामानला साथ देणार तालुक्याला प्रतिनिधी म्हणून फक्त वर केंद्रात नको म्हणून दादा केंद्रात बीजेपी नको केंद्रात बीजेपी नको आता कुठेतरी तरुणांमध्ये हे मत डिवाइड होते असं वाटत नाही का ह्याचा फटका नेमका बसेल ताईला आता काटेकी टक्कर होईल काटेकी टक्कर होईल त्यांचं म्हणणे काटेकी टक्कर होईल तुम्ही म्हणले होते की कुठेतरी बहुमताने वहिनी निवडून चांगल्या मताने वहिनी विजय होतील आणि सर्वच तालुक्यातून वहिनीला चांगल्या पद्धतीचं लीड राहील काय वाटतं काय ठरलंय तरुणांचं ताई का दादांच्याच सगळे तरुण आहेत ताई ताई जर बघितलं तरुणांचं जे कुटे कुटे मत आहे हे कुठे ना कुठं दोन्ही बाजूने झुकलेलं दिसतंय आपण अजून आजूबाजूच्या गावामध्ये जाऊन लोकांचं मत काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत बघत राहा महाराष्ट्र पाय